संभाजी महाराजांमध्ये अडकले होते. संभाजी महाराजांमध्ये अडकल्यानंतर परत निवडणुकीला उभे राहिले आणि म्हटले, मी आता कुठलीही भूमिका करणार नाही. शिरूर लोकसभेचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांसाठीच मी पूर्ण वेळ देणार. प्रत्येक तालुक्यामध्ये 5 दिवस 10 दिवस महिन्याला देणार. गेले 6 महिने झाले मला चाकणलाच दिसले नाही. मग बाकीच्या गावांचं कसं? सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हा जो काही नॅशनल हायवेचा प्रश्न आहे राहुल दादा, हा हा केंद्र शासनाचा प्रश्न आहे आणि केंद्र शासनाची जे काही सगळे जे काही निर्णय होतात ते लोकसभेमध्ये होतात. आणि आपलं भाग्य असं आहे की आपले संभाजी महाराज लोकसभेचे ओके ओके ओके, माफ करा मला, माफ करा मला त्याबद्दल, मी बोललो त्याबद्दल. आपले कोल्हे साहेब लोकसभेचे खासदार आहेत आणि तिथं आपला प्रश्न मांडत नाही, मात्र राम मंदिराच्या विरोधामध्ये कविता करतायत. तुम्ही मला सांगा, गेल्या 6-7 वर्षामध्ये प्रत्येक वेळेस 5-5 मिनिटं, 10-10 मिनिटं, 20-20 मिनिटं जर का बोलले असते, सुप्रियाताईंनी हळूच सांगितलं असतं, कोल्हे दादा जरा चाकणविषयी बोला, काय झालं असतं? प्रश्न सुटला असता का नसता? तो सोडायला कोल्हे दादा आले नाहीत. कोल्हे दादा आज चाकणची सगळी लोक, सगळे कामगार इथं आल्यानंतर एकत्र आले. या कामगारांच्या भावना ज्यावेळेस मी ऐकतोय त्यावेळेस खासदार आज सापडलाय, पण तो कशासाठी सापडलाय? श्रेयवादासाठी सापडलाय. कारण जवळजवळ महाराष्ट्रातले सगळे चॅनल इथं आलेत आणि या चॅनलवरती खासदार साहेब दिसणार आहेत. आणि जी लोकांची तक्रार आहे ना जाधव साहेब, शिरूर लोकसभेतल्या लोकांची तक्रार आहे, खासदार दिसत नाही, खासदार दिसत नाही. आता सगळे चॅनलवरती लोकांना दिसतील आणि लोकांना कळल आपले खासदार आहेत, आपले खासदार सापडले. आणि आज सगळे 3 वर्षांनी खासदार पाहिले, हे किती मोठं भाग्य आहे आपलं. माझ्या अंगाची लाई लाई होती, आता हा माईक सुद्धा माझ्या हातात राहत नाहीये, कारण या कामगारांचे विचार मी ऐकले ना, हा विचार इतकं पोट तिडकीने बोलला, इतकं पोट तिडकीने बोलला, त्यांनी भोगलंय 15-15 तास तो माणूस, 2 मिनिटं थांबा, 15-15 तास तो माणूस ट्रॅफिक मध्ये काढतोय. हे पोलीस लोक 15-15 तास, 20-20 तास रस्त्यावरती आहेत. सगळ्यात महत्वाचा दादासाहेब तुम्हाला प्रश्न मांडायचा आहे. गेल्या 10 वर्षापासून चाकणमध्ये अघोषित आणीबाणी आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतोय. मराठा आंदोलन झाल्यानंतर चाकणच्या पोलिसांनी 144 लावलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं आंदोलन चाकणमध्ये करता येत नाही. ही लोकशाही आहे का?
एक प्रकारे दंडेलशाही आहे. म्हणजे आम्हाला आमचे प्रश्न जर का मांडता येत नसतील तर मग आमच्या जीवनाचा उपयोग काय?
पासून 2025 पर्यंत का काम केलं नाही याचा जाब विचारायला आज आपण इथं आलेलो आहोत. जर पीएमआरडीने जर हा विषय जर लवकरात लवकर सोडवला नाही, भविष्यामध्ये चाकणची म्हणजे मी असं म्हणेन शिक्रापूर ते तळेगाव जेवढी 50 ते 60 गावं आहेत ती प्रत्येक गाव रस्त्यावर येतील. मग त्या दिवशी पीएमआरडीलाच नाही मुख्यमंत्र्याला सुद्धा त्या ठिकाणी यावं लागेल, त्यांनी त्याचा विचार करायचा आहे. हे जर लक्ष आपण दिलं नाही, आज अनेक आपण पाहिलं 2023 पासून तर 2025 पर्यंत मी जवळजवळ 1700 लोक सर यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत रस्त्याच्या अपघातामध्ये. मला एक आठवतं, आता 2-3 महिन्यापूर्वी एका मुलाचा अपघात झाला खालुंब्र्यामध्ये. तो मुलगा कंपनीमध्ये परमनंट झाला, इंजिनियर होता, त्याच्यावरून तो नाशिकचा. वडील त्यांनी सकाळी फोन केला, बाबा मी परमनंट झालेलो आहे आणि मी परमनंट झालेलो आहे ते सांगायला त्यांनी वडिलांना फोन केला. त्यानंतर नाशिकवरनं सकाळी वडील निघाले. वडील निघाल्यानंतर संध्याकाळी 5:30 वाजता खालुंब्र्यामध्ये कंटेनर खाली जाऊन त्या मुलाचा अपघात झाला, जागेवर तो मुलगा गेला. त्या वडिलांना फोन आला, तुम्ही चाकणच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये या. वडिलांच्या हातात पेढे आहेत, एकुलता एक मुलगा मृतशय्येवरती पडलेला आहे. म्हणजे त्या मुलाचा फक्त अपघात होऊन ते एकटा तो गेला नाही, त्याच्या बरोबर असणारे त्याचे आई वडील, त्याच्या बहिणी, त्याचे भाऊ, या सगळ्यांचा जीव या प्रशासनाने घेतलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.